संक्रांतीला चुकूनही या 5 वस्तू सवाष्णींना वाण म्हणून देऊ नका. मकर संक्रांत जवळ येत आहे. यंदा म्हणजे 2025मध्ये संक्रांत 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. 13 जानेवारीला भोगी आणि 15 तारखेला किंक्रात आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 ते सायंकाळी 5:46 आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते किंवा एखाद्या पवित्र ठिकाणी स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीचे पाने टाकून स्नान करावे आणि नवे वस्त्र परिधान करावे. 14 तारखेपासून म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवसापासून महिलांचा अत्यंत आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजेच हळदी कुंकू समारंभ चालू होईल. तो समारंभ 14 तारखेपासून चालू होईल, तो रथसप्तमीपर्यंत असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण हळदी कुंकवाला कोणत्या वस्तू चुकूनही वाण म्हणून देऊ नये आणि कोणत्या वस्तूंचे वाण म्हणून दिले पाहिजे हेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. दरवर्षी संक्रांतीला आणि संक्रांतीनंतर 15 दिवस हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालतो. त्यामध्ये महिला एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकू करून सौभाग्याच्या वस्तूंचे वाण एकमेकींना देतात. हा सण साजरी करण्यामागचा एकच हेतू म्हणजे या निमित्ताने आपल्याला एकत्र येता येते आणि थोडासा आनंदाचा वेळ एकमेकींसोबत गप्पागोष्टी करण्यात जातो. कदाचित याला काहीतरी वेगळं शास्त्रीय कारण देखील असू शकते. असे म्हटले जाते की या दिवशी हळदी कुंकूसाठी आलेल्या सुवासिनी लक्ष्मीरूपी असतात. वाण काय द्यावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. कोणी सौभाग्याच्या वस्तू वाण देते तर कोणी आता हल्ली गृहोपयोगी वस्तूंचे देखील वाण दिले जाते. तर काही गृहिणी या दिवसांमध्ये शेतात पिकलेले ओले हरभरे असतील, गाजर, ऊस, शेंगा, बोरे या वस्तूसुद्धा एकमेकींना मातीच्या संक्रांतीत म्हणजेच सुगडमध्ये भरून एकमेकींना वाण म्हणून देतात. त्याला आपण सुगड म्हणतो. एकमेकींना वाण दिलेच पाहिजे असं काही नसतं की किंवा असे कोणतेच नियम नाहीत. काही जणी जेवढ्या पैशांचे वाण आपण एकमेकांना देतो तेवढ्याच पैशांचे काहीतरी वस्तू किंवा खाद्यपदार्थ घेऊन गोरगरिबांना आणि अनाथ आश्रमात दान करतात.
या निमित्ताने गरजूंची मदत होते आणि आपल्याला दानाचे पुण्य देखील मिळत असते. किंवा आपल्या घरात जर कोणी कामवाली मावशी येत असतील किंवा आपण ज्या ठिकाणी ऑफिसमध्ये काम करतो त्या ठिकाणी एखाद्या कामवाले मावशी किंवा साफसफाई कर्मचारी कोणी असेल तर त्या मावशींची ओटी भरून आपल्या इच्छेनुसार एखादी मोठी वस्तू देखील त्यांना देऊ शकता. आपण त्यांची मदत देखील करू शकतो. जे हा त्याचा ज्याचा त्याचा मर्जीचा प्रश्न असतो. काय करावे हे ज्याने त्याने ठरवावे. जर तुम्ही मातीच्या संक्रांतीत वाण म्हणून देत असाल तर सर्वात आधी एक वाण देवाजवळ ठेवा आणि एक वाण तुळशीजवळ आवर्जून ठेवावे. म्हणजेच सुगड, एक सुगड देवाजवळ, एक सुगड तुळशीजवळ आणि राहिलेल्या 3 सवाष्णी आपल्या घरी बोलावून वाण दिले जाते. म्हणजे 3 सुगड घरी बोलावून त्या सवाष्णींना दिले जाते. काही बायका छोटी सुगड देतात, काही बायका जरा मोठ्या आकाराची काळ्या रंगाची सुगड देतात. संक्रांतीच्या काळात वाटाणे, ओले हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरे यांचा भरघोस उत्पन्न येतं. त्यामुळे याच पदार्थांचे वाण देण्याचाही पद्धत आहे. हे सर्व पदार्थ एका मातीच्या सुगडीत घातले जाते आणि काही ठिकाणी त्यावर मातीची झाकणेसुद्धा असतात. हे वाण सवाष्णीला दिले जाते. वाण किती सवाष्णींना द्यावे? तुम्ही कमीत कमी 5 सवाष्णींना बोलवू शकता आणि जास्तीत जास्त तुमच्या इच्छेनुसार 9, 11, 21 कितीही बोलवा, पण कमीत कमी 5 असल्याच पाहिजेत. वाण म्हणून काय देऊ नये? सुवासिनींना वाण देताना मंगळसूत्र, पायांची जोडवी म्हणजेच पायातली जोडवी, पैसे किंवा कुंकवाने भरलेला करंडा हे वाण म्हणून या 5 वस्तू कधीही देऊ नये. या वस्तू आपण आपले सौभाग्य समजतो. या वस्तू इतरांना दिल्याने आपलं सौभाग्य आणि आपल्या घराची लक्ष्मी दुसरीकडे जाते असे म्हटले जाते. बाकी इतर वस्तू देऊ शकता. तसेच प्लॅस्टिकच्या वस्तू आणि काळ्या रंगाच्या वस्तू वाण म्हणून देऊ नये. वाण देण्यासाठी काही आयडिया. तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूचे वाण तुम्ही देऊ शकता. वाण खूप महाग असावं असं काहीच नसतं. या वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकला, जसे की छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईल पाऊच, कलर, सिंदूर, पेन्सिल, अजून इतरही सौंदर्य प्रसाधने, कुंकवाचा करंडा किंवा गृहउपयोगी वस्तू जसे की प्लेट, वाटी, ग्लास, चमचे, आरती, ब्लाऊज पीसचे एखादी वस्तूचे पूजेचे ताट, छोटे फॅन्सी चौरंग, अगरबत्ती लावायची स्टँड, अशा बरेच अशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता.
आता पाहूया संक्रांतीचे वाण नेमके काय द्यावे. वाण दिल्याने वृद्धी वाढते आणि आपल्या वृद्धीत वाढ होते असे आपण म्हणतो. त्यामुळे वाण हे द्यायचेच आहे आणि द्यावेच लागते. असं नाही की द्यायचं आहे म्हणून देऊ नका. वाटल्यास कमी बायकांना बोलावून द्या, पण चांगली वापरातली आणि उपयोगी वस्तू ठरेल अशी ती द्या. बायकांना घरी बोलावून काहीतरी द्यायचं म्हणून देऊ नका. बायकांना उत्तम प्रतीची वस्तू देणे जास्त हितकारक ठरेल. त्यातही सर्वांना समानच वाण दिले पाहिजे अशी अपेक्षा असते. एकीला एक द्यायचं आणि दुसरीला भलतेच असे करू नका. त्यातल्या त्यात जिला त्याची गरज आहे तिला ते देणे हे जास्त श्रेष्ठ आहे. एखाद्या मुलीचं नवीनच लग्न जमलं असेल आणि लग्न व्हायचं बाकी असेल किंवा लग्न झालं असेल अशा मुलींना सासरकडून वाण म्हणून साडी आणि सौंदर्याच्या वस्तू वाण दिले जातात. तसेच ओटी साहित्य देखील दिले जाते. ही ज्या भागातली वेगवेगळी पद्धत पण असू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.